श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 11 नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. परमेश्वराच्या भक्तीचा राजमार्ग.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. परमेश्वराच्या भक्तीचा राजमार्ग. परमात्म्याची ज्याने ओळख होते ते ज्ञान, अन्य ज्ञान ते केवळ शब्दांचे अवडंबरच होय. परमात्मा नुसत्या ज्ञानाने ओळखता येणार नाही, भक्ती केल्यानेच तो ओळखता येईल. जसे गाय आली म्हणजे तिच्या मागोमाग तिचे वासरू येते, त्याला निराळे बोलवावे लागत नाही. त्याचप्रमाणे भक्ती केल्यावर ज्ञान आपोआपच मागे येते. आता भक्ती कशी करावी हे पाहिले पाहिजे. जो देवापासून विभक्त राहत नाही तो भक्त. नुसते देहाला कष्ट दिल्याने वैराग्य प्राप्त होत नाही, तर ज्या स्थितीत आपल्याला देव ठेवील त्या स्थितीतच आनंदाने राहणे म्हणजे वैरागी होणे. सुखात ठेवले तर आसक्तीशिवाय राहिले म्हणजे झाले. वैराग्य प्राप्त व्हायला प्रपंच सोडावा लागत नाही. साधू संत प्रपंच सोडून राहत नाहीत, किंबहुना ते आपल्यापेक्षाही प्रपंच उत्तमच करतात, पण मनातून त्यांना आसक्ती नसते. मनाने आतून जो आसक्ती रहित झाला त्यालाच खरे वैराग्य आले असे होते. अंगाला राग फसून राहिले म्हणजे वैराग्य येत नाही, तर देह प्रारब्धावर भगवंताच्या भरवशावर टाकून राहणे हेच वैराग्य होय. कशाचीही हाव न धरता जी स्थिती प्राप्त होईल त्यातच आनंदाने राहणे म्हणजे परमेश्वराची इच्छा मानणे होय. आणि तसे राहिले म्हणजे आपोआपच भक्त होतो. तसे व्हायला राजमार्ग म्हणजे नामस्मरण करणे. नामस्मरणावर विश्वास ठेवावा आणि ते विश्वासाने घेत जावे. गुरुने जे नामस्मरण करायला सांगितले असेल तेच करीत राहावे आणि त्यातच त्याला पाहावे, म्हणजे दिसेल ते गुरुरूपच दिसू लागते. असे झाले म्हणजे सर्व ठिकाणी गुरु दिसू लागतो. चांगल्या दिवाणखान्यात असलो म्हणजे गुरु दिसतो आणि वाईट ठिकाणी असलो तर तो दिसत नाही असे नाही. सर्व ठिकाणी गुरुरूप दिसू लागल्यावर जगात वाईट असे काहीच राहत नाही, कारण मग वाईटाला जागाच राहत नाही.
नामस्मरण हे साधन आहे आणि साध्यही तेच आहे. दुसऱ्या कुणीही काहीही सांगितले तरी त्यावर विश्वास ठेवू नये. नामस्मरण हेच सत्य. त्यावर इतका विश्वास ठेवा की त्याशिवाय जगात दुसरे काहीही नाही. एवढा विश्वास अंगी बांधल्यावर देव काही लांब नाही, तुमच्या जवळच आहे. प्रपंचावर जी आसक्ती करता ती तिथून काढून परमार्थावर ठेवा, म्हणजे परमार्थ कठीण नाही. गुरुला अनन्य शरण जाणे म्हणजेच आपला मीपणा नाहीसे करणे होय. मीपणा समूळ मेल्याशिवाय अनन्य शरण जाता येणार नाही. मीपणा हा गुरुने सांगितलेले नामस्मरण करीत राहिल्याने जातो. वैराग्य हे वृत्तीत असते. भगवंताने जे दिले त्यात समाधान असून इतर काही हवे असे न वाटणे हेच खरे वैराग्य. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की परमेश्वराची भक्ती म्हणजेच ज्ञानाची खरी प्राप्ती. त्यासाठी अर्थात आपल्यातला मीपणा जायला हवा. आपल्याला खरं तर प्रपंच सोडायची गरज नसते. प्रपंचातली जी आसक्ती आहे ना आपली, ती सुटणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी अर्थातच उपाय म्हणजे आपल्या गुरुने दिलेलं नाम सातत्याने आणि चिकाटीने घेणं. असं हे नाम ज्यावेळी आपण सातत्याने घेऊ लागतो त्यावेळी आपल्याला चराचरात फक्त आपला गुरु आणि परमेश्वर हेच दिसू लागतं. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला आपला परमार्थ साधता येऊ शकतो आणि त्याद्वारे आनंदाची प्राप्तीही होऊ शकते. म्हणूनच आपण आपल्या गुरुने आपल्याला दिलेलं जे नाम आहे ते सातत्याने, चिकाटीने आणि निष्ठेने घेऊया आणि आपल्या भगवंताची आणि आनंदाची प्राप्ती करूया. हीच प्रार्थना गुरुचरणी. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.